अगदी परफेक्ट पद्धतीने कापसासारखा मऊ लुसलुशीत davangiri dosa कसा बनवायचा आहे आज आपण ते बघणार आहोत. यासाठी इथे मी तीन वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. तुम्ही तांदूळ कोणताही घेऊ शकता, शक्यतो जाड तांदूळ घ्यायचा आहे. यामध्ये एक चमचा भरून इथे मेथी दाणे घेतलेले आहेत. सोबतच आपल्याला एक वाटी भरून सफेद उडदाची डाळ घ्यायची आहे. हे अख्खे सफेद उडीद आहे ते घेतलेले आहेत. यामध्ये पाव कप आपल्याला साबुदाणा घ्यायचा आहे. हे सर्व जिन्नस मी एकाच भांड्यामध्ये घेतलेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. आता हे सर्व जिन्नस मी व्यवस्थित धुवून घेतल्यानंतर यामध्ये पाणी घालून पाच तास भिजत ठेवणार आहे. हे बघा, पाच तास झालेले आहेत. तांदूळ बघा छान भिजले गेलेले आहेत. आपला हा डोसा छान मऊसूद होण्यासाठी इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. हे जाड पोहे आहेत. पोहे देखील मी तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले होते आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटं आधी मी भिजत ठेवले होते. पोह्यांऐवजी तुम्ही कुरमुरे देखील घेऊ शकता. आता काय करायचं आहे, आपण हे जे भिजत ठेवलेले डाळ आणि तांदूळ आहे ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये छान वाटून घेणार आहोत. हे जिन्नस वाटताना पाण्याची गरज लागली तर आपण हे जे तांदूळ भिजत ठेवलेलं पाणी आहे तेच पाणी यामध्ये घालणार आहोत. या पाण्यामुळे डोस्याचं पीठ फर्मेंट होण्यासाठी छान मदत होते, म्हणून डाळ तांदूळ भिजत घातलेले हेच पाणी आपण डोस्याचं पीठ तयार करताना वापरणार आहोत. डोस्याचं हे पीठ तयार करताना गरजेनुसार यामध्ये पाणी घालून बघा इथे मी हे पीठ तयार केलेलं आहे. जास्त हे पीठ रवाळ देखील नाही किंवा अगदी हे पीठ बारीक देखील वाटलेलं नाही. परफेक्ट इथे आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. तयार झालेलं हे पीठ आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्ही हे पीठ काढून घेणार आहात ते भांडं सुरुवातीला थोडं मोठे घ्या, कारण फर्मेंट झाल्यानंतर हे पीठ डबल होतं, पीठ बाहेर येऊ शकतं, यासाठी आपल्याला थोडं मोठं भांडं घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपली ही पहिली बॅच वाटून तयार झालेली आहे आणि अशाच प्रकारे आपण सर्व डाळ तांदूळ वाटून घेणार आहोत. इथे आपलं हे संपूर्ण पीठ तयार झालेलं आहे. बघा, पिठामध्ये अगदी बारीक रवा घालावा तसं याचं टेक्स्चर आहे. यापेक्षा जास्त जाडसर आपल्याला हे पीठ वाटून घ्यायचं नाही आणि अगदी बारीक देखील वाटायचं नाही. इथे परफेक्ट असं हे कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. आता हे पीठ छान फुलून यावं, छान तयार व्हावं यासाठी इथे बघा मी हाताच्या साहाय्याने हे पीठ छान घोटून घेत आहे. जवळजवळ पाच ते सहा मिनिटं हे पीठ अशाच प्रकारे मी छान घोटून घेणार आहे.
यानंतर हे पीठ फर्मेंट होण्यासाठी एका उबदार ठिकाणी आपल्याला भांड्यावर झाकण ठेवून दहा ते बारा तास बाजूला ठेवायचं आहे. वातावरणात जर थंडावा असेल तर पीठ व्यवस्थित फर्मेंट होण्यासाठी हे जे भांडं आहे एखाद्या उबदार कपड्यामध्ये छान गुंडाळून ठेवलं तर पीठ व्यवस्थित फर्मेंट होतं. इथे बघा बारा तास झालेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त असं या पिठाला जाळी सुटली आहे. छान हलकं फुलकं असं हे पीठ तयार झालेलं आहे. पीठ बघू शकता पूर्ण भांड्याच्या वरपर्यंत आलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित पीठ आपलं हे जाळीदार फर्मेंट झालेलं आहे. पीठ तुम्हाला बघूनच समजत असेल की खूप छान असं हे पीठ फुललं आहे. चमच्याच्या साहाय्याने हे पीठ मी एकदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघा पीठ तयार केल्यानंतर मी यामध्ये मीठ घातलं नव्हतं. आता पीठ मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये गरजेनुसार मीठ घातलेलं आहे. इथे आपलं हे डोस्याचं पीठ तयार झालेलं आहे. डोसे घालण्याआधी इथे मी चटणी बनवून घेत आहे. इथे बघा इथे ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला थोडी कोथिंबीर घालायची आहे, एक छोटा आल्याचा तुकडा, तीन ते चार लसूण पाकळ्या घ्यायच्या आहेत, दोन हिरव्या मिरच्या घालणार आहे. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्यायचं आहे. तुम्हाला चटणी किती तिखट हवी असेल त्याप्रमाणे मिरच्या घ्या. अगदी अर्धा चमचा इथे मी फुटाणा डाळ घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास यामध्ये तुम्ही लिंबाचा रस किंवा अगदी छोटा चिंचेचा गोळा देखील घेऊ शकता. ज्या भांड्यामध्ये मी नारळाचा चव घेतला होता त्याच भांड्यामध्ये मी थोडे पाणी घेतले आहे आणि गरजेनुसार यामध्ये आपल्याला पाणी घालून छान असं याचं वाटण तयार करायचं आहे. बाहेर आपण स्टॉलवर डोसा घेतो त्यांच्याकडे जी चटणी मिळते अशीच चव आपल्या या चटणीला येण्यासाठी इथे एक मी फोडणी तयार करत आहे. फोडणीमध्ये बघा एक चमचा तेल गरम करून घेतले आहे, सात आठ कढीपत्त्याची पानं, एक सुकी लाल मिरची घातली आहे, एक छोटा चमचा मोहरी घेतली आहे, एक छोटा चमचा उडीद डाळ घातलेली आहे. यामध्ये अगदी पाव चमचा आपल्याला हिंग घालायचे आहे आणि मस्त आपली ही चुरचुरीत फोडणी आपल्या ह्या चटणीवर ओतायची आहे. इथे डोस्याची चटणी आपली तयार झालेली आहे. आता मला जितके डोसे बनवायचे आहे ना तितकंच पीठ मी एका वेगळ्या भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. डोस्याच्या पिठाची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. पीठ जर घट्ट असेल तर अगदी थोडं यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. गॅसवर मी एका बाजूला डोस्यासाठी तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. हा तवा व्यवस्थित गरम झालेला आहे. बघा तव्याचं हे जे टेम्परेचर आहे ते ॲडजस्ट करण्यासाठी यावर मी थोडं पाणी शिंपडून घेतलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर टिश्यू पेपर किंवा कापडाने हा तवा व्यवस्थित पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला यावर मेल्टेड बटर किंवा तूप घालायचं आहे आणि ते देखील पसरून घ्यायचं आहे. आता बघा यावर अगदी एक पळी मी डोस्याचं पीठ पसरून घेतलेलं आहे. अगदी आरामात हे पीठ पसरलं जात आहे. तवा व्यवस्थित गरम झाल्यामुळे बघा खूप मस्त अशी यावर जाळी आलेली आहे. वरची बाजू सुकली ना की यावर आपल्याला बटर किंवा लोणी लावायचं आहे. मी मेल्टेड बटर यावर पसरवलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप छान अशी यावर जाळी आलेली आहे. त्याच प्रकारे दुसरी बाजूही हलकी अशी मी शेकून घेणार आहे.
या डोस्याचा रंग बघू शकता, खूप छान असा वरून रंग आलेला आहे. डोसा आपल्याला एका जाळीवर काढून ठेवायचा आहे. इथे बघा दुसरा डोसा देखील मी अशाच प्रकारे तव्यावर घातला आहे. याला देखील खूप छान अशी जाळी आलेली आहे. loni dosa हा इतर डोस्यांसारखा पातळ नसतो, हा थोडा जाडसरच असतो. डोसे बनवताना यावर छान असा लोणी लावला जातो. माझ्याकडे लोणी नाही आहे, यासाठी इथे मी मेल्टेड बटर लावला होता. तुम्ही डोस्यांचा रंग बघू शकता आणि याला खूप छान अशी जाळी देखील सुटली आहे. हे डोसे अगदी कापसासारखे मऊ लुसलुशीत असतात. बघा तुम्हाला हे दाखवते की हे किती सॉफ्ट आहेत ते, बघूनच तुम्हाला समजेल की हे डोसे किती सॉफ्ट आहेत. मस्त अशी खोबऱ्याची चटणी आणि बटाट्याच्या भाजीसोबत आपण हे लोणी डोसे खाणार आहोत. आजच्या या व्हिडिओमध्ये loni dosa म्हणजेच davangiri dosa अगदी परफेक्ट पद्धतीने कसा बनवायचा आहे हे मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. साहित्याचं योग्य प्रमाण घेऊन सांगितल्याप्रमाणे जर हा डोसा बनवला तर तुमचा डोसा देखील अगदी कापसासारखा मऊ लुसलुशीत होईल. तुम्हाला माझी आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Katta ला सबस्क्राईब करा. नमस्कार.